सप्रेम जोहार, जय आदिवासी, हर हर महादेव. धोडीया आदिवासी समाजाचा सांस्कृतिक महोत्सव बोईसर येथील राणिशिंगाव येथे मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या कार्यक्रमाचं आयोजन अखिल भारतीय आदिवासी धोडीया समाज या संघटनेच्या वतीनं त्या ठिकाणी करण्यात आलेलं होतं. या कार्यक्रमामध्ये धोडीया आदिवासी देवी समाजानं देवी देवता यांना पुष्पहार अर्पण करून कार्यक्रमाची सुरुवात केली. तरुण पिढी यांना जनजागृती करण्यासाठी हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता, जेणेकरून आजची पिढी आपल्या पारंपरिक रीतिरिवाज, सांस्कृतिक पद्धती विसरून न जाता आपला समाज एकत्र आला पाहिजे. जगात धोडीया आदिवासी समाजाची ओळख निर्माण झाली पाहिजे. त्यावेळेसच आदिवासी प्रमुख समाजसेवकांनीही या कार्यक्रमाच्या निमित्तानं उपस्थितांना प्रबोधन केलं. यावेळी मोठ्या संख्येनं गावकरी बंधू उपस्थित होते. याप्रसंगी तूर थाळी वाजवत गावकरी बंधूंनी नृत्य केलं. धोडीया एक आदिवासी जमात आहे, ज्यांना भारतीय समुदायात मान्यता आहे. अनुसूचित जमाती अंतर्गत स्थान देण्यात आलेले आहे. बहुसंख्य धोडीया जमात गुजरातच्या दक्षिणेकडील भागात नवसारी, सुरत आणि वलसाड, दादरा नगर हवेली, दमण दीव, त्याचबरोबर महाराष्ट्र, राजस्थान येथेही मोठ्या प्रमाणात वस्तीला आहे. पालघर, बोईसर, मुंबई उपनगर या जिल्ह्यात धोडीया आढळतात. हे धोडीया भाषा बोलतात, ज्यात काही अद्वितीय शब्द आहेत. तसेच काही शब्द गुजराती आणि मराठीचा प्रभाव असलेले आहेत. गुजराती आणि मराठीचं मिश्रण करून ही धोडीया समाजाची पारंपरिक भाषा, लोकभाषा तयार झालेली आहे. पारंपरिक धार्मिक पद्धतींवर विश्वास ठेवतात, निसर्गाची पूजा करतात, आदिवासी परंपरा पाळतात. धोडियामध्ये अनेक उपजाती म्हणजेच कुलं आहेत. धोडियातील बहुसंख्य लोक बरमदेव, कानेसरी, जी अन्नाची देवता म्हणून मानली जाते ती कानेसरी, खत्रेदेव यावर विश्वास ठेवतात आणि त्यांना समर्पित आहे. भात कापणी कानेसरी उत्सव साजरा करतात. धोडिया खेड्यांमध्ये अनोख्या पद्धतीने वाघ बारस साजरी केली जाते. अशी ओळख धोडिया समाजाची आहे. या कार्यक्रमास प्रमुख मान्यवर म्हणून आदिवासी समाजसेवक जगदीश धोडी, बाळकृष्ण धोडी, ऐतुल धोडी, जगन धोडी, मोहन धोडी, पुष्पा धोडी, गणेश धोडी, विक्रम धोडी, प्रवीण धोडी, अनेक समाज बांधव, विचारवंत, तत्वज्ञ आणि स्थानिक नेते पुढारी या कार्यक्रमाला उपस्थित होते. अशी माहिती आमच्या आदिम न्यूजचे प्रतिनिधी सुनील धोडी यांनी दिली. Adim news Maharashtra.